सुरुवातीचा व्हिडिओ माझ्याकडनं हे केला गेला, कट झाला थोडा. एक चमचाभर तेलामध्ये आपण चार माणसांसाठी बटाटा कांदा टोमॅटोची पुरी बरोबर जाणारी भाजी करत आहोत.
हं.
हां, तेलामध्ये आपण मोहरी पूर्णपणे तडका दिल दिलेला आहे. त्याच्यानंतर जिरे टाकलेले, जिरे मोहरी बरोबर टाकत नाही. नंतर चिमूटभर हिंग टाकला आणि चार मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून असे गोल्डन फ्राय करून घेतलेले आहेत. लाईट गेली आहे त्याच्यामुळे. आणि ही हे न्यू कॉलेजमध्ये राहणारे, हॉस्टेलवर राहणारे मुलं मुली असतात त्यांच्यासाठी मी टाकत आहे, नाही तर बटाटा कांद्याची भाजी टाकण्यासारखी काही गोष्ट नाही आहे. पण माझ्या तेवढ्याच वयाच्या मुलांना हे फार आवडतं म्हणून मी टाकण्याचे प्रयत्न करत आहे. आणि उकडलेले बटाटे नाही आहेत हे, चार मध्यम आकाराचे बटाटे पील करून घेतलेले आहेत आणि हे आता ह्या तेलामध्येच व्यवस्थित दबू द्यायच्यात. उकडलेल्या बटाट्यापेक्षा याची चव चांगली लागते, कारण उकडलेल्या बटाट्यामध्ये त्याच्या पाण्याबरोबर त्याचे हे पण जातं आणि याचे क्यूब शक्यतो राहतात, हे आपल्या हातात आहे, क्यूब ठेवायचे का मॅश करायचे.
हं.
याची अट एकच, फक्त मंद गॅस, वेळ असला तर हे शक्यतो मंद गॅसवरच होऊ द्यायचं. कांद्याचा जो ओलावा असतो त्याच्यामध्ये हे बटाटे छान दबू द्यायचे, दबेपर्यंत परतवायचे. आता बटाटे हवे तेवढे मऊ झालेले नाही आहेत, पण ते परतले गेलेले आहेत. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये टोमॅटो ॲड करत आहोत. सुरुवातीलाच टोमॅटो कांद्याबरोबर टाकले असते तर बटाटे आपले तेलात परतल्याचं आपल्याला फील आला नसता. आता ह्या या बटाट्याचा जो ओलावा आहे, मॉइश्चर आहे, त्याच्याबरोबर हे बटाटे पूर्णपणे आपले शिजले जाणार आहेत, म्हणजे उकडले जाणार आहेत. तोपर्यंत आपल्याला ठेवायचे, काही मीठ टाकण्याचा प्रयत्न आत्ताच करायचा नाही. टमाट्यातला पूर्ण ज्यूस हा आपल्याला सुकू द्यायचा नाही आहे, कारण आपल्याला त्याच्या चवीचा पण आस्वाद घ्यायचा आहे. ते आपल्या हातात आहे. याच्यामध्ये मी अद्रक लसूण वापरलेला नाही आहे, सॉफ्ट चवीसाठी मी ही भाजी केलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला जर जास्त चरचरीत हवी असेल त्याच्यात तुम्ही अद्रक लसूण पण ॲड करू शकता, फ्लावर पण टाकू शकता, शिमला मिरची पण टाकू शकता.
हं. हं.
हळद, लाल तिखट, धना जिरा पावडर, गोडा मसाला, गरम मसाला, कांदा लसणाचा मसाला होता तो गोडा मसाला, आणि हे आपलं प्लेन लाल मिरची पावडर.
हं.
आणि ह्या चॅनलवर तुम्हाला मसाल्याचे पावडर, मसाला सर्व जे मसाले टाकले त्याचे व्हिडिओ तुम्हाला डिटेलमध्ये दिसतील. आणि सगळ्यात लास्ट आपण टाकत आहोत मीठ. मीठ हे असं बाजूला टाकायचं आहे, कारण आपण हे तेलामध्ये मसाले परतून घेतलेले नाही आहेत. हे बरोबर मधोमध परतले, अगोदर टाकलं असतं तर याच्यात पूर्ण रंग बदलला असता. चला, लाईट पण आली आहे.
हं.
आणि ह्या मसाल्यांचा याचे व्ह्यूज पण अगदी पहिल्या दिवसापासून चांगले आलेले आहेत आणि टेस्टला परफेक्ट आहे एकदम डिटेलमध्ये. आणि या मसाल्यांनासुद्धा एका दिवसात तीनशेपेक्षा जास्त व्ह्यू आलेत मला. आणि आता हे सगळं आता मध्ये पूर्ण ते तेल उतरलेलं आहे मसाल्यामध्ये. आता हे आपण सगळं मिक्सअप करणार आहोत. आता ह्या लेवलवर हे खाण्यासाठी तयार आहे. अजून हे थोडंसं तिखट वगैरे पूर्णपणे मुरू द्यायचं आहे. एक झाकण ठेवून तुम्हाला अशी सुकी आवडत असेल तर तुम्ही सुकी टिफिनसाठी नेऊ शकता, नाहीतर तुम्ही याच्यामध्ये हवं तेवढं आंगरसापुरतं कोमट पाणी ॲड करू शकता.
हं. हं.
कशी गेली दिवाळी म्हणून सांगा. आता दिवाळीचं खाऊन खाऊन आपण कंटाळलो आहे. याच्याबरोबर तुम्ही चपाती पण ख पोळी पण खाऊ शकता, साधी भाकरी पण खाऊ शकता, भात ब्रेड पोर पण चालू शकते ही भाजी. आणि तुम्हाला सुरुवातीला मी नमस्कार म्हणायचं विसरली आहे, तर सगळ्यांसाठी नमस्कार. नमस्कार केला का? Thank you, share and subscribe company.